जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आज आपण पाहणार आहोत खरीप हंगामातील सर्वाधिक महत्त्वाचं आणि फायदेशीर पीक म्हणजेच सोयाबीन शेतीचं संपूर्ण मार्गदर्शन. चला तर मग जाणून घेऊया. मित्रांनो, त्या अगोदर आपण सगळ्यात अगोदर आपण सोयाबीन पिकाची ओळख व माहिती जाणून घेऊया. ते म्हणजे सोयाबीन हे एक तेलबिय आणि प्रथिनयुक्त पीक आहे. भारतात याचा मोठ्या प्रमाणावर तेल आणि पशुखाद्य निर्मितीसाठी वापर होतो. सोयाबीनमध्ये चाळीस टक्के प्रथिन आणि वीस टक्के तेल असतं, त्यामुळे निर्यातक्षम पीक म्हणूनही त्याला मोठी मागणी आहे. तर जाणून घेऊया सोयाबीन पिकासाठी लागणारं हवामान आणि जमिनीची निवड कशी असावी. सोयाबीन पिकासाठी लागणारं हवामान हे मध्यम स्वरूपाचा पाऊस म्हणजेच पंच्याहत्तर ते शंभर सेंटीमीटर एवढा पाऊस गरजेचा आहे व त्यासाठी लागणारं तापमान हे वीस अंश डिग्री सेल्सिअस ते तीस अंश डिग्री सेल्सिअस एवढं असावं व त्यासाठी लागणारी जमीन ही अशी निवडावी, ती जमीन मध्यम का काळी, गडद काळी जमीन असावी. तसेच पाण्याचा निचरा होणारी जमीनही आवश्यक आहे, म्हणजेच त्या जमिनीचा पी एच हा सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच इतपत असावा. मित्रांनो, जर जमिनीत पाणी जास्त साचत असेल तर बियाणं कुजण्याची शक्यता वाढते, त्यामुळे जमिनीची अगोदरच व्यवस्थित निवड करावी. तर यासाठी आपण बघूयात सोयाबीन पिकांच्या जातीची निवड कशी करावी. त्यासाठी सोयाबीनचं पीक उच्च प्रमाणात भेटण्यासाठी आपण काही प्रमाणित आणि उच्च उत्पादन देणाऱ्या जाती इथे बघणार आहोत. पहिली जात म्हणजे जे एस वीस एकोणतीस. या जातीचं वैशिष्ट्य असं आहे ते म्हणजे जास्त उत्पादन आणि कमी कालावधी. तर दुसरी जात म्हणजे जे एस पंच्याण्णव साठ. या जातीचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ही जात कीड प्रतिरोधक व शंभर दिवसात तयार होते. तर तिसरी जात म्हणजेच एम ए यू एस एकाहत्तर. ही एक महाराष्ट्रासाठी उत्तम जात समजली जाते. तर चौथी जात म्हणजेच एन आर सी एकशे अडतीस. ही जात र रब्बी हंगामासाठी सगळ्यात उपयुक्त अशी मानली जाते. तर यासाठी आपण बियांचं प्रमाण कसं असावं हे बघूयात. तर सोयाबीन या पिकासाठी प्रति एकर तीस ते पस्तीस किलो एवढं बियाणं वापरावं. यामध्ये अंतर लागवडीसाठी अंतर हे एका ओळीत तीस ते चाळीस सेंटीमीटर एवढं असावं व रोपात दहा ते पंधरा सेंटीमीटर इतकं ठेवावं. त्यासाठी बियाणांची प्रक्रिया कशी असावी हे जाणून घेऊयात. बियाणाला रोगप्रतिबंधक प्रक्रिया केल्यास अंकुरण अंकुरन सुधारतो आणि रोगही टाळतात. त्यासाठी काही उपयोगी द्रव्य आपण इथे पाहणार आहोत. ते म्हणजे थायरम अधिक कार्बो कार्बेडाझिम तीन ग्रॅम प्रति किलो एवढं असावं. दुसरं म्हणजे राय रायझोबियम पाच ग्रॅम प्रति किलो एवढं वापरावं. यामध्ये नायट्रोजन स्थिरीकरणाची क्षमता असते. तर तिसरं म्हणजे पी एस बी म्हणजेच फॉस्फेट सॅल्युबिलायझिंग बॅक्टेरिया हे आपल्याला पी उपलब्ध करून देतो. तर त्यासाठी खत व्यवस्थापन कसं असावं हे सुद्धा आपण इथे बघणार आहोत. ते म्हणजे सोयाबीन एक नत्र स्थिर करणारा पीक आहे, पण सुरुवातीला खत आवश्यक असतं. त्यासाठी सेंद्रिय खत हे शेणखत म्हणजे शेणखत, गांडूळ खत हे पाच ते दहा टन पर एकरी वापरावं व रासायनिक खत बघायला गेलं तर नत्र पंधरा किलो, स्फुरद चाळीस किलो, पालाश वीस किलो, गंधक वीस किलो, सूक्ष्म अन्नद्रव अन्नद्रव्य म्हणजे झिंक आणि बोरॉन हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर आपण बघणार आहोत खत टाकण्याचा वेळ काय असावी. तर अर्ध खत हे पेरणीपूर्व पूर्वी टाकल्या टाकावं व उरलेलं खत हे तीस दिवसांनी टॉप ड्रेसिंगद्वारे सोडावं. तसेच मित्रांनो, आपण बघणार आहोत सोयाबीनवर काही कीड व रोग पडण्याची शक्यता असते व ते नियंत्रण कसं करावं. म्हणजेच मुख्य किडे हे आहेत की स्पोडोप्टेरा. या किडावर उपाय म्हणजेच इमा इमामेक्टिन बेन्झॉएट पाच पर्सेंट एस जी दहा ग्रॅम पर टेन लिटर पाणी एवढं टाकावं व दुसरं म्हणजेच गोगलगाय पांढरी माशी. या किडावरती जैविक उपाय म्हणून निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क याचासुद्धा उपयोग केला जातो. तर काही मुख्य रोगही असे आहेत म्हणजेच तांबट करपा, यावर उपाय म्हणून कार्बेडाझिम एक ग्राम प्रति लिटर प्लस अधिक कॉपर ऑक्सिक्लोराईड दोन ग्रॅम प्रति लिटर एवढं वापरावं. तसंच मुळांची जर कूज होत असेल तर त्यावर उपाय म्हणजेच मेटॅलॉक्सिल उपयुक्त औषध फवारणी करणं गरजेचं असतं. जैविक उपाय हे जास्त प्रभावी व सुरक्षित ठरतात. तर आपण बघणार आहोत सोयाबीन या पिकासाठीचं पाणी व्यवस्थापन कसं असावं. सोयाबीन पावसावर अवलंबून असलेलं पीक असलं जरी असलं तरी फुलोराच्या काळात आणि शेंगा भरताना एक सिंचन केल्यास उत्पादन वाढतं. सतत पावसामुळे पाणी साचू नये म्हणून ड्रेनेज व्यवस्थाही करून ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. तर आपण बघणार आहोत आता त्याचं कापणी आणि उत्पादन थोडक्यात. तर कापणीची वेळ म्हणजेच शेंगा पिवळसर रंगाच्या होतात आणि आतला दाणा सुकतो तेव्हा समजून जायचं की कापणीची वेळ जवळ आलेली आहे. उशीर केल्यास शेंगा फुटून नुकसान होऊ शकतं. उत्पादन हे अठरा ते बारा क्विंटल पर एकर अशा प्रकारे व्हायलाच हवं. चांगलं व्यवस्थापन असेल तर पंधरा क्विंटलपर्यंतही उत्पादन आपल्याला मिळू शकतं. तर चला बघूया आपण मार्केटिंग व नफा सोयाबीनबद्दल कसा आणि काय. तर सरासरी दर चार हजार पाचशे ते पाच हजार क्विंटल, चार हजार पाचशे ते पाच हजार प्रति क्विंटल असा भेटू शकतो. ते एम एस पीनुसार बदलूही शकतो. तसेच व्यापाऱ्यांकडे विक्री किंवा सर सरकारी मार्केट यार्डमध्येही आपण याचं विक्री करू शकतो. तर शेतकरी उत्पादन कंपनी म्हणजेच एफ पी सीच्या माध्यमातून थेट विक्रीची संधी आपल्याला मिळू शकते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सोयाबीन पिकाबद्दल थोडी माहिती बघितलेली आहे. त्याचबरोबर आपण थोडा सरकारी योजना व सल्ला याबद्दलही थोडीशी माहिती बघणार आहोत. म्हणजेच पेरणी अनुदान, म्हणजेच खरीप हंगामासाठी राज्य सरकारही आपल्याला अनुदान देते. तसंच पी एम किसान सन्मान योजना ही दरवर्षी सहा हजार रुपये एवढे प्रोव्हाइड करते. तर पी एम फसल विमा योजना, पिकाचे जर नुकसान झाल्यास तर ही आपल्याला योजना भरपाई करून देते. यासाठी नजीकच्या कृषी कार्यालयात किंवा कृषी सहाय्यक यांच्याकडून अर्ज करावा लागतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सोयाबीन पीक कसं घ्यावं हे सांगण्याचा थोडाफार प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही जर सोयाबीन शेती करत असाल किंवा करण्याचा विचार करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या शेतीशी संबंधित प्रश्न कमेंटमध्ये विचारा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान. धन्यवाद.